नमस्कार. जीवनामध्ये काहीतरी जबरदस्त करून दाखवायचं आहे, मला माझं ध्येय पूर्ण करायचं आहे, मला भरपूर काही गोष्टी करायच्या आहे, असा विचार अनेक तरुणांचा असतो किंवा आपण हा विचार केलेला असतो. पण योग्य वेळी योग्य गोष्टी न केल्यामुळे किंवा योग्य मार्गाने न केल्यामुळे तो विचार आपला मागे पडत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपल्याला आपल्या जीवनामध्ये काहीतरी जबरदस्त करून दाखवायचं आहे, काहीतरी unique करून दाखवायचं आहे, तर आपण काय काय करू शकतो. पहिली गोष्ट, तुम्हाला नक्की काय करायचं आहे हे तुम्ही फिक्स करा. मला कोणत्या क्षेत्रामध्ये काम करायचं आहे, मला काय करायचं आहे आणि ह्या क्षेत्रासाठी मला किती वेळ द्यावा लागणार आहे, मला यामध्ये यशस्वी होण्यासाठी किती वेळ जावा लागणार आहे, याचा विचार नक्की तुम्ही करा. त्याचबरोबर तुमची आवड याच्यामध्ये आहे ती खरंच आहे का तुम्ही कोणाच्या प्रेशराईजमध्ये काम करत आहात याचाही विचार करणं तितकंच गरजेचं आहे. होतं बऱ्याच वेळेला असं की आपण एखाद्या व्यक्तीला प्रभावित होऊन आपण ती गोष्ट सुरू करतो, पण त्यात आपली आवड नसते. आपल्या सुरुवातीला असं वाटतं की ठीक आहे, पैसा मिळतोय किंवा चाललंय छान म्हणून मी त्या गोष्टी करतोय, पण त्याच्यात आपल्याला कंटाळा येत जातो. त्यामुळे आपल्याला खरंच त्या गोष्टीमध्ये आवड आहे का हा देखील विचार करणं तितकंच गरजेचं आहे. दुसरी गोष्ट की आपलं ध्येय निश्चित करा. की ध्येय म्हणजे काय, की मी पुढच्या 5 वर्षामध्ये कुठे असणार आहे किंवा मी आजपासून 1 वर्षानंतर कुठे असणार आहे, या क्षेत्रामध्ये मी किती प्रगती करू शकणार आहे आणि मला कुठपर्यंतचा प्रवास करायचा आहे. म्हणजे जर समजा एखाद्या व्यक्तीला असं वाटतंय की मी काहीतरी हॉटेल व्यवसायामध्ये यशस्वी व्हावं आणि मी काहीतरी त्याच्याबरोबर माझी हॉबी देखील जपतो आहे किंवा मी ॲक्टिंग देखील करतो आहे, तर अशा वेळेला होईल असं की ना तुम्ही हॉटेलवर लक्ष केंद्रित करू शकाल ना तुमच्या ॲक्टिंगवरती. ह्या दोघांपैकी एक प्रायोरिटी तुम्ही सर्वात अगोदर निवडा की मला ही गोष्ट करायची आहे, त्याच्याबरोबर दुसरी गोष्ट कराच, पण जे ध्येय आहे ते ध्येय तुम्ही एकदा का तुमच्या प्रवासाला सांगितलं किंवा तुमच्या जीवनाला सांगितलं की मला इथे पोचायचं आहे, तर त्या ठिकाणी तुमचा पोहोचण्याचा जो प्रवास आहे तो मोकळा होतो. कारण हे युनिव्हर्स जे आहे ते तुम्हाला मार्ग दाखवत असतं. मी माझं एक उदाहरण देईल की मला स्पीकर बनायचं होतं, मला बोलायचं होतं, मी अनेक कामं केली, मी अगदी खूप म्हणजे सांगेल काहीतरी खूप कामं केली किंवा शिक्षण घेता घेता, पण माझं अंतिम ध्येय जे होतं, मला असं वाटत होतं की मला चांगला वक्ता बनायचं, चांगला स्पीकर बनायचं आहे आणि ती गोष्ट मी करत गेलो. आणि त्याच्यामुळेच मला असं वाटतं की 2016ला आपण इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड करू शकलो. एका महिन्यामध्ये आपण 106 स्टेज शो केले, म्हणजे व्याख्यान प्रवचनं केली स्टेजवरती 106, आपलं गोल्ड मेडल देखील त्याचं मिळालेलं आहे. माझं ध्येय फिक्स होतं, ते ध्येय फिक्स असल्यामुळे बाकीची कामं मी केली. अनेक कामांमध्ये मला फेल्युअर आलं, पण तरी देखील माझं हे काम निश्चित होतं, मला युनिव्हर्स मार्ग दाखवत होता आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की मी इथपर्यंत पोहोचू शकतो आहे आणि तेच माझं ध्येय असल्यामुळे मला अजूनही पुढे प्रगती होणार आहे, मला मार्ग नक्की मिळणार आहे. तिसरी गोष्ट की कठोर परिश्रम करा.
मला ज्या क्षेत्रामध्ये काम करायचं आहे त्याच्यामध्ये मला प्रचंड मेहनत घ्यायची आहे, त्यातले प्रत्येक बारकावे मला समजून घ्यायचे आहे, कारण की त्याशिवाय आपण त्या क्षेत्राला किंवा त्या कामाला योग्य न्याय देऊ शकणार नाही. चौथी गोष्ट, अडचणींना घाबरू नका, कारण की अडचणी येणारच आहेत. बऱ्याच वेळेला आम्हाला देखील अडचणी येतात, आम्ही देखील अनेक अडचणींवर मात करत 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 इथपर्यंत पोहोचतो. त्यामुळे एखादं चांगलं काम करताना सुरुवातीला अडचणी येतात आणि आल्याच पाहिजे, त्याशिवाय आपल्याला त्या कामामधले बारकावे समजत नसतात. म्हणून अडचणींना घाबरू नका आणि सतत आपल्याला काय करायचं आहे हे स्वतःला सांगा. आपल्या माध्यमातून ह्या युनिव्हर्सला कळेल आणि युनिव्हर्स आपल्याला तो मार्ग नक्की दाखवेल. अडचणींवर कशी मात करायची आहे तो मार्ग आपल्याला आपोआप मिळणार आहे. पाचवी गोष्ट, सतत शिकत राहा. आता काय ग्रॅज्युएशन झालं, आता पुढे काय करायचं आहे हा विचार मनात आणू नका. मला माझ्या क्षेत्रामध्ये किंवा मला कोणत्याही क्षेत्रामध्ये मला सतत शिकलं पाहिजे, मला रोजचं वाचन केलं पाहिजे. मला माझ्या क्षेत्रामध्ये भरपूर प्रगती करायची असेल तर त्याच्यासाठी मला माझ्या क्षेत्रामध्ये काय काय गोष्टी आहेत त्या नेहमी शिकत राहिलं पाहिजे. या गोष्टी जर आपण केल्या तर निश्चितपणे आपण आपल्या आयुष्यामध्ये यशस्वी होऊ शकतो. काहीतरी जीवनामध्ये जबरदस्त करून दाखवायचं आहे असं जे म्हणतात ते आपण नक्की करून दाखवू शकतो. याच प्रकारचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. आपण मंडे मोटिवेशन आणि त्याचबरोबर आपण हेल्थविषयी देखील व्हिडिओ बनवणार आहोत. तर आपलं चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा. त्याचबरोबर डॉक्टर नचिकेत दीक्षित vlog नावाचं एक चॅनल आहे, ते चॅनल देखील तुम्ही नक्की सबस्क्राईब करून ठेवा. त्याच्यावर देखील आपण कंटेंट आणत असतो. आपण एक पॉडकास्ट केला होता सप्तचक्र या विषयावरती, साहिल आरेकर पॉडकास्ट या चॅनलवरती, तर तुम्ही ते चॅनल, मी लिंक देईल डिस्क्रिप्शनमध्ये, ते चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तो व्हिडिओ पूर्ण पहा, ते पॉडकास्ट पूर्ण पहा आणि कमेंट करायला नक्की विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की यापुढे जबरदस्त कंटेंट आणण्याचा प्रयत्न आपण यापुढे करणार आहोत. व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जीवनात काहीतरी करून दाखवायचं आहे, काय करून दाखवायचं आहे ते लिहून काढा. धन्यवाद.